लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
दिनांक 14/10/2025 रोजी अश्वमेध रोडने घरी जात असताना चव्हाण सिरॅमिक दुकानासमोर फिर्यादी यांना अनोळखी इसमांनी अडवून त्यांच्याकडे 100 रुपयाची मागणी केली होती. त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्याने राग येऊन अनोळखी इसमांनी फिर्यादी यांना वाईट साईट शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांचा मोबाईल व रोख रक्कम बळजबरीने काढून घेऊन तेथून पळून गेले होते. त्याबाबत म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्हेगाराबाबतची बातमी मिळाली होती की दोन इसम हे काळ्या रंगाची होंडा कंपनीच्या मोटरसायकलने मोबाईल विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा महामार्ग येथे फुलपाखरू गार्डनजवळ येणार आहेत. यावेळी गुन्हे शाखा युनिट 1ने सापळा रचून उमेश प्रल्हाद खनपटे, सूरज चिंतामण पवार यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 4 मोबाईल, 1 मोटरसायकल असा एकूण 1,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांच्यावर म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.